श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे संध्याकाळी तिन्ही सांजेला 6:30 ते 7:30 जी माता लक्ष्मी घरात येण्याची वेळ असते, तर या वेळेमध्ये घरातील महिलांनी कोणत्या गोष्टी करायला हव्यात ज्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होईल आणि आपल्या घरामध्ये कायमचे अखंड वास्तव्य करेल, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला तर व्हिडिओलासुद्धा लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये येत असते, ती म्हणजे आपण मानत असतो तिन्ही सांजेची वेळ. विष्णू पुराणानुसार माता लक्ष्मी ही आपल्या दारामध्ये दिवसातून 7 वेळा येत असते, परंतु संध्याकाळची तिन्ही सांजेची जी वेळ आहे तर ती लक्ष्मी आगमनाची वेळ मानली जाते. आपल्या आयुष्यामध्ये बरेचसे प्रॉब्लेम असतात आणि त्यामध्येच एक प्रॉब्लेम म्हणजे आर्थिक समस्या. आपल्या घरामध्ये पैसा कमी पडतो, पैसा आला तर तो टिकत नाही किंवा पैसा घरामध्ये येतो परंतु तो कोणत्या ना कोणत्या कारणाने खर्चसुद्धा होत असतो. म्हणजेच काय तर माता लक्ष्मी जी आहे तर ती आपल्या घरामध्ये स्थिर नसते. माता लक्ष्मी जी आहे तर ती अतिशय चंचल आहे. आज ती इथे असते तर उद्या ती दुसरीकडे असते, म्हणजे ती एका जागेवरती कधीही स्थिर राहत नाही. आणि म्हणूनच आपल्याला माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर होण्यासाठी काही उपाय जे आहेत तर ते करायचे असतात, काही नियम जे आहेत तर ते पाळायचे असतात. तिन्ही सांजेच्या वेळेला काही चुका आहेत तर यासुद्धा आपल्याला करायच्या नसतात, याबद्दलची माहिती आपण पाहणार आहोत. तर बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे तिन्ही सांज होण्या अगोदर म्हणजे 6:30च्या अगोदर तुम्हाला काय करायचं आहे तर घरामधलं सर्व झाडून वगैरे घ्यायचं आहे. म्हणजे घरामध्ये कोणतीही अस्वच्छता नसावी, कारण माता लक्ष्मी जी आहे तर ती ज्या ठिकाणी स्वच्छता आहे त्या ठिकाणीच प्रवेश करत असते. माता लक्ष्मीला स्वच्छता प्रिय आहे. ज्या ठिकाणी अस्वच्छता आहे, घाण आहे तर त्या ठिकाणी मात्र अलक्ष्मी म्हणजेच दरिद्रता जी आहे तर ती येत असते. आणि म्हणूनच आपल्याला घराची स्वच्छता करायची आहे. म्हणजे घरामध्ये जर कचरा वगैरे झालेला असेल तर 6:30च्या अगोदरच आपल्याला तो झाडून घ्यायचा आहे. यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे तर त्या बाहेरसुद्धा कोणत्याही प्रकारचा केर कचरा असता कामा नये, तो परिसरसुद्धा स्वच्छ असावा याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. तसेच आपल्या दारासमोरच चपला ज्या आहेत तर त्या असू नयेत. तसं तर आपण कधीच दारासमोर चपला ज्या आहेत तर त्या ठेवू नयेत, परंतु तिन्ही सांजेच्या वेळेला सुद्धा आपल्याला ही खबरदारी घ्यायची आहे की आपल्या दारासमोर चपला ज्या आहेत तर त्या असता कामा नयेत. कारण जर तुम्ही तुमच्या दरवाजामध्ये चपला ठेवत असाल तर आलेली माता लक्ष्मी जी आहे तर ती परत फिरते. त्यामुळे कधीही चपला दरवाजामध्ये ठेवू नका.
यामुळे आपल्या घरामध्ये दारिद्र्य येते. तसेच तुटलेल्या ज्या चपला आहेत तर त्या कधीही वापरू नयेत आणि आपल्या ज्या चपला आहेत तर त्या इतरांनासुद्धा कधी देऊ नयेत, कारण चपला ज्या आहेत तर त्या दारिद्र्याचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे आपल्याला चपलासुद्धा कोणाला द्यायच्या नाहीत, तुटलेल्या चपला वापरायच्या नाहीत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दरवाजाच्या समोर कधीही चपला ठेवायच्या नाहीत. तसेच ज्या वेळेला माता लक्ष्मी घरामध्ये येते म्हणजेच 6:30 ते 7:30 हा जो वेळ आहे तर या वेळेमध्ये तुम्ही तुमच्या घरामध्ये श्लोक म्हणू शकता, आरती म्हणू शकता, मंत्रस्तोत्र जे आहेत तर ते आपल्या घरामध्ये चालू असावेत. मग ते तुम्ही स्वतः म्हणू शकता किंवा तुम्ही मोबाईलवरती लावू शकता. घरामध्ये या वेळेमध्ये प्रसन्न वातावरण असायला हवं, शांतता असायला हवी. विनाकारण कलह किंवा किरकिर, भांडण, वादविवाद तर या गोष्टी जर तुम्ही या वेळेमध्ये करत असाल तर माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये कधीही येणार नाही, कारण माता लक्ष्मीला शांतता प्रिय आहे. कलह, कटकटी तर या माता लक्ष्मीला अजिबात प्रिय नाहीत. अशा घरामध्ये माता लक्ष्मी जी आहे तर ती कधीही प्रवेश करत नाही. तसेच तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्याला तुळशी मातेजवळ दिवा लावायचा आहे किंवा तुम्ही अगरबत्ती धूप लावू शकता. शक्य असेल तर तुम्ही तुपाचा दिवा लावा. याची जी वात आहे तर ती उत्तर दिशेला करा, कारण उत्तर दिशा जी आहे तर ती कुबेरांची दिशा मानली जाते. कुबेर जे आहेत तर ते उत्तर दिशेचे स्वामी आहेत, म्हणून ही वात आवर्जून उत्तरेला करा, ज्यामुळे आपल्याला धनप्राप्ती होऊ शकते. तसेच तुम्ही या वेळेमध्ये घरामध्ये विष्णू सहस्रनाम, श्रीसुक्तम, कालभैरवाष्टक याचे पठण करू शकता. रामरक्षा जे आहे तर त्याचं पठण करा. पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही श्रवण करू शकता. तसेच आपल्या घरातील नकारात्मकता नष्ट व्हावी यासाठी तुम्ही तिन्ही सांजेच्या वेळेला घरामध्ये 2 तरी कापूर जे आहेत तर ते जाळा. तसेच आपला जो मुख्य दरवाजा आहे तर त्यामध्ये सुद्धा आपल्याला दिवा लावायचा आहे. आता हा दिवा लावताना आपल्याला काय करायचं आहे तर हा दिवा ठेवण्या अगोदर खाली तुम्हाला एका प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवायच्या आहेत, त्यावरती हा जो दिवा आहे तर तो ठेवायचा आहे. मग तुम्ही मुख्य दरवाजाच्या बाहेर दिवा लावू शकता किंवा मुख्य दरवाजाच्या आत दिवा लावला तरी चालेल. आणि आपल्याला माता लक्ष्मीला आकर्षित करून घेण्यासाठी काय करायचं आहे तर फूल असलेल्या 2 लवंगा या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. आणि ह्या लवंगा ज्या आहेत तर त्या तुम्ही हा दिवा विझल्यानंतर दुसऱ्या दिवशी ह्या दिव्यातील वात आणि ह्या लवंगा निर्माल्यामध्ये विसर्जित करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही मुख्य दरवाजामध्ये दिवा लावून त्यामध्ये लक्ष्मी प्राप्तीसाठी 2 लवंगा ज्या आहेत तर त्या टाकू शकता. फक्त लवंगा ज्या आहेत तर त्या तुटलेल्या किडलेल्या नसाव्यात, तर अखंड आणि फूल असलेल्या असाव्यात. त्यासोबत तुम्ही 1 किंवा 2 हिरवी वेलची जरी टाकली तरीसुद्धा चालेल, कारण लवंगा वेलची ज्या आहेत तर त्या माता लक्ष्मीला आकर्षित करण्याचं काम करतात. वेलची हे सुद्धा एक माता लक्ष्मीचंच प्रतीक मानलं जातं, त्यामुळे तुम्ही या गोष्टीसुद्धा आवर्जून करू शकता. तुम्हाला जरी दररोज शक्य नसेल दिव्यामध्ये लवंग टाकणं तरी तुम्ही प्रत्येक शुक्रवारी किंवा प्रत्येक पौर्णिमेला तरी या गोष्टी ज्या आहेत तर त्या नक्कीच करू शकता. तसेच आपल्याला प्रत्येक शनिवारी घराची नजरसुद्धा काढायची आहे. म्हणजे नकारात्मकता जी आहे तर ती नष्ट होण्यासाठी तुम्ही मीठ मोहरीने प्रत्येक शनिवारी घराची नजर जी आहे तर ती काढू शकता. तसेच आपण बघितलं की घरामध्ये रोज आपल्याला कापूर जाळायचा आहे, परंतु तुम्हाला रोज जर कापूर जाळणे शक्य नसेल तर तुम्ही प्रत्येक शनिवारी किंवा तुम्ही अमावस्येच्या दिवशी किंवा संकष्टी चतुर्थीच्या दिवशी, एकादशीच्या दिवशी, तर असे जे ठराविक दिवस आहेत तर या दिवशी तरी घरामध्ये आवर्जून कापूर जो आहे तर तो जाळायचा आहे. यासोबत तुम्ही लवंगा, तसंच देशी गाईचं जे शेणकूट असतं तर त्याचा एखादा तुकडा, तमालपत्र, तर अशा सर्व वस्तू एकत्रित जर जाळल्या तर आपल्या घरातील नकारात्मकता जी आहे तर ती नष्ट होते. घरातलं वातावरण जे आहे तर ते सकारात्मक होत असतं. त्यामुळे घरातील गृहलक्ष्मीने ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या तिन्ही सांजेच्या वेळेला आवर्जून कराव्यात. तसेच तिन्ही सांजेच्या वेळेला झोपू नये, तिन्ही सांजेच्या वेळेला कोणाशीही वादविवाद करू नयेत, तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्याला जेवणसुद्धा करायचं नाही. तुम्ही या वेळे अगोदरच किंवा या वेळेनंतर जेवण करू शकता, परंतु तुम्हाला या वेळेमध्ये जेवणसुद्धा करायचं नाही आणि चुकूनसुद्धा आपल्याला या वेळेमध्ये झोपायचंसुद्धा नाही. जर तुम्ही कधी या वेळेमध्ये झोपत असाल तर माता लक्ष्मी जी आहे तर ती आल्या पावली परत जाईल.